नव्वदच्या दशकाचा तो काळ होता. एकदा इंग्लंडमध्ये असताना एका संध्याकाळी गांगुली आणि नवज्योत सिंग सिद्धू लंडनला बाहेर फिरायला निघाले. तिथल्या अंडरग्राऊंड रेल्वेला ट्यूब म्हणतात, म्हणून हे दोघे ट्यूबने जात होते. त्या डब्यात तरुण मुलांचा एक ग्रुप होता, दोन मुले आणि तीन मुली, आणि ते दारू पित होते. ते दोघेही त्यांच्यासमोर जाऊन बसले. त्यापैकी एक जण बिअर पित असताना टक लावून या दोघांकडे पाहत होता. मग हे पोरं त्यांच्याकडे पाहून विचित्र हातवारेही करायला लागले, गैरवर्तन करू लागले. त्यांनी मुद्दाम भांडण्याचा प्रयत्न केला, पण हे दोघेही शांत होते. सिद्धू काही बोलणार इतक्यात अचानक त्या ग्रुपमधल्या कोणीतरी सिद्धूवर बिअरचा कॅन फेकून मारला. गांगुलीला आता पुढं काय होणार याची कल्पना आली. त्याने आपला चष्मा काढला आणि जमिनीवर फेकून दिला आणि जे होणार त्यासाठी तयार झाला. गांगुलीने बिअरचा कॅन उचलला आणि शांतपणे बाजूला ठेवला. तेव्हा दुसरा मुलगा त्याच्यासमोर आला. तेव्हा तो काहीही बोलला नाही, पण सिद्धूला वाटलं की टीम इंडिया हारली आहे म्हणून ते त्याला चिडवतायत. आणि नवज्योत सिंग सिद्धूचा राग म्हणजे भयंकर मानला जात होता. त्या पोरांच्या टोळक्यासोबत त्याने भांडण करायला सुरुवात केली. पुढच्या स्टेशनपर्यंत जोरदार मारामारी सुरू होती. स्टेशन आलं तशी ती पोरं ट्यूबमधून खाली उतरली, पण मग अचानक त्यांच्यापैकी एकाने पुन्हा ट्यूबमध्ये चढून बंदूक काढली आणि सिद्धू आणि गांगुली यांच्यावर रोखून धरली. पण सिद्धू घाबरला नाही, तो त्याच्या अंगावर धावून जाऊ लागला. पण सौरभने त्याला थांबवलं आणि म्हणाला की तो दारू पिऊ नये, त्यामुळे तो खरोखरच गोळी चालवू शकतो. मग सिद्धू शांत झाला आणि दोघेही लगेच ट्रेनच्या जमिनीवर झोपले आणि हात जोडून त्या मुलाकडे विनवणी करू लागले. आणि त्याचवेळी त्या ग्रुपमधल्या एका मुलीने त्या मुलाला बंदुकीने धरलं आणि तिथून दूर खेचलं. दरम्यान ट्रेन सुटण्याच्या बेतात असताना तो तरुण पटकन उतरला आणि निघून गेला. यावेळी गांगुली हा थरथर कापत होता. गांगुली आणि सिद्धूही पुढच्या स्टेशनवर उतरले आणि टॅक्सीने त्यांच्या हॉटेलवर पोहोचून गेले. पण एका इंटरव्ह्यूमध्ये बोलताना गांगुली म्हणाला होता की आजही तो प्रसंग आठवून त्याला भीती वाटते. गांगुलीने म्हटलं होतं की जर ती मुलगी आली नसती तर त्याचं करिअर आणि आयुष्य सोबतच संपलं असतं. विशेष म्हणजे इतकी मोठी घटना घडली होती, पण त्यावेळी आंतरराष्ट्रीय स्तरावर याची कुठलीही चर्चा झाली नव्हती. या प्रसंगानंतर गांगुलीने मी आता कधीच ट्यूब किंवा बसमधून प्रवास करत नाही असं स्पष्ट केलं होतं. एकोणीसशे शहाण्णवच्या क्रिकेट वर्ल्ड कप नंतरचा हा किस्सा. शहाण्णवच्या क्रिकेट वर्ल्ड कपमध्ये पराभूत झाल्यानंतर इंडियन टीम निराश झाली होती. त्या काळात टीमला इंग्लंड दौऱ्यावर जावं लागलं होतं. टीम इंडिया जड अंतकरणाने आणि अर्धवट तयारीने तिथे पोहोचली आणि तिथेही पहिली टेस्ट मॅच त्यांनी गमावली. त्याच दिवशी हा किस्सा घडला होता. या सिरीजमध्ये गांगुलीने आपल्या टेस्ट करिअरची सुरुवात केली होती. वीस जून एकोणीसशे शहाण्णवमध्ये गांगुलीने राहुल द्रविडसोबत हिस्टोरिक लॉर्ड्स मैदानावर भारतासाठी पदार्पण केलं आणि त्याच्या पहिल्याच टेस्ट मॅचमध्ये त्याने शतक झळकवलं. जरी भारताने ही सिरीज एक शून्यने गमावली असली तरी सौरभने लॉर्ड्स आणि ट्रेंट ब्रिजमध्ये सलग दोन शतके केली आणि त्यामध्ये द्रविडने पंच्याण्णव आणि चौऱ्याऐंशी रन्स केले. यामुळे या सिरीजमधून भारताला गांगुलीच्या रूपात एक मोठा खेळाडू मिळाला. पुढे दोघांची जोडी चांगलीच गाजली. दोघेही टीम इंडियाचे कॅप्टन राहिले.
गांगुलीने दोन टेस्ट मॅचमध्ये एकशे पाचच्या ॲव्हरेजने तीनशे पंधरा रन्स केले होते, त्यामुळे तो चांगलाच गाजला होता. त्याच्यासोबत घडलेल्या या घटनेचं इयान बोथमच्या बिफीज क्रिकेट टेल्समधल्या ट्रबल्स इन लंडन या चॅप्टरमध्ये सौरव गांगुलीने या प्रसंगाचं सविस्तर वर्णन केले. पुढे त्याच्या आयुष्यात अनेक महत्त्वाच्या आणि वादग्रस्त घटना घडल्या, त्यामुळे तो चर्चेतही आला. पण तुम्ही कोणीही असो, तुमच्या डोक्यावर बंदूक रोखली तर तुमची काय अवस्था होऊ शकते याचं हे उदाहरण. हा किस्सा तुम्हाला कसा वाटला आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि असेच किस्से पाहण्यासाठी आमच्या लगावबत्ती या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.